महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं विद्यमान झालेलं आहे. हे सरकार येण्याच्या पाठीमागं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय नामदार ramdasathawale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महाराष्ट्रभर अत्यंत ताकदीनं कार्यरत राहिली आणि लोकसभेमध्ये जो महायुतीला सेटबॅक बसला होता, जो बहुसंख्येनं दलित आणि मागासवर्गीय समूह बाजूला गेला होता, विरोधात गेला होता महायुतीच्या, तो पुन्हा एकदा महायुतीकडे वळवण्याचं मोठं काम रिपब्लिकन पक्षाचे नेते ramdasathawale साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व जिल्हाध्यक्ष यांनी फार मोठ्या ताकदीनं पार पाडलं आणि त्याच्या ताकदीवर पुन्हा एकदा महायुतीला हे प्रचंड असं बहुमत मिळालं. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदी निवडणूक झाली, त्याबद्दलही ठाणा प्रदेश वतीनं त्यांचा आभार मानलेला आहे. महायुतीला सत्तेमध्ये आणणाऱ्या रिपब्लिकन पक्षावर नेहमीच अन्याय केला जातो हे आपणा सर्वांनाही माहीत आहे. पण यावेळी मात्र होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. दोन महत्त्वपूर्ण इलेक्शन झालेलीच आहेत, लोकसभा आणि राज्यसभेच्या, आपले विधानसभेच्या. आता येणाऱ्या महापालिका, नगरपालिका, त्याचबरोबर जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती याच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. किमान सत्तेमध्ये 10% वाटा मागण्याचा आमचा मानस आहे आणि तो निश्चितपणे आम्हाला मिळावा असं आम्हाला वाटतंय. महायुतीला हे मिळालेलं जे मॅन्डेट आहे ते जर टिकवायचं असेल तर दलित आणि या बहुजन समाजाला रिपब्लिकन पक्षाला 10% वाटा देणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. महानगरपालिका क्षेत्रामध्ये 10% नगरसेवकांच्या सीटची तयारी करायला आम्ही सांगितले आहे. महायुतीच्या माध्यमातून जर मिळालं तर ठीकच आहे, जर जागा नाही मिळाल्या तर रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या ताकदीनं तिथं उमेदवार उभे करणार आहे आणि मग त्याला माहिती जर फटका पडला तर ते जबाबदारी रिपब्लिकन पक्ष नसेल. म्हणून सर्व जिल्हाध्यक्षांना सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी आज ठाणे महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, वसई महानगरपालिका त्या सर्वांचे अध्यक्ष उपस्थित होते, त्यांनाही योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पालघर जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत, ठाणे ग्रामीणचे उपस्थित आहेत, त्यांनाही योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि लोकांची यादी तयार करणं आणि मतदारसंघ निहाय निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यास सांगितलं आहे. त्या दृष्टीने ते ताबडतोब कामाला लागतील आता. त्याचबरोबर हे राज्य सरकार आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला दोन्ही वेळा काही मिळालेलं नाही प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेला, म्हणून ठाणे प्रदेशाच्या वतीनं ठाणे विभागासाठी रिपब्लिकन पक्षाला एखादं मंत्रिपद मिळावं, एखादी विधान परिषदेवर जागा मिळावी, त्याचबरोबर 2-3 महामंडळाचे अध्यक्षपद मिळावी आणि प्रत्येक जे महामंडळ त्या मंडळामध्ये कमीत कमी संचालक तर आमचे 1-2 पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना फक्त वापरून घेतलं जातं असं कार्यकर्त्यांची भावना तयार झालेली आहे. तर यापुढे ते होऊ नये म्हणून सरकारनं आणि माहितीच्या नेत्यांनी योग्य ती दक्षता घ्यावी. या संदर्भात पुढील आठवड्यामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार साहेब तसेच रवींद्र चव्हाण यांना भेटणार आहोत. आमची कार्यकर्त्यांच्या याद्या त्यांच्याकडे देणार आहोत. आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही यादी द्या, यादी दिल्यानंतर आम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचा योग्य तो सन्मान राखू. आम्हाला खात्री आहे की ते योग्य ते सन्मान आमचा राखतील. त्याचबरोबर सत्ता आल्यानंतर आम्ही या आर्थिक बाबतीत सामाजिक सुदृढीकरणासाठी निरनिराळ्या योजना राबवाव्यात असं आमचं म्हणणं आहे.
सामाजिक न्याय विभागाकडे बरंचसं दुर्लक्ष केलं जातं आहे. सामाजिक न्याय विभागाचा पैसा दुसऱ्या बाजूला वळवला जातोय, त्या बाबतीत आमची नाराजी आहे. सामाजिक विभागाचा पैसा त्याच विभागाला वापरावा अशी आमची मागणी आहे. या बाबतीत काही अडचणी येत असतील तर ज्याप्रमाणे आंध्र प्रदेशनं बजेटच्या संदर्भामध्ये कायदा पास केलेला आहे आणि इकडला निधी दुसऱ्या ठिकाणी वापरल्यावर जेव्हा फौजदारी कारवाई केली जाते, त्याप्रकारे महाराष्ट्रात तसा कायदा करावा. विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वाढवली पाहिजे. विद्यार्थ्यांचे हॉस्टेल्स कमी आहेत, हॉस्टेल्स वाढवली पाहिजेत. काम करणाऱ्या लोकांना, कर्मचाऱ्यांना, स्त्रियांना, पुरुषांना राहण्याची सोय कुठेही नाही, त्याची सोय झाली पाहिजे. लोकांनासाठी अफोर्डेबल किमतीमध्ये, म्हणजे आता तुम्ही जर सिडकोच्या घरांचे रेट पाहिले किंवा मुंबईतल्या म्हाडाच्या घरांचे रेट जर पाहिले तर अत्यल्प किमतीतली घरं सुद्धा तुम्ही 20-25 लाखात म्हणत असाल. 1 BHK 2 BHK 2-2 कोटी 3-3 कोटी असले तर अफोर्डेबल काही नाही आहे. सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या या गोष्टी नाहीत. याही सर्वसामान्य माणसाला गोष्टी कशा परवडतील हेच सरकारनं पाहिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारला, भारत देशाला या महाराष्ट्राला फार मोठ्या पातळीवर जगाचं नेतृत्व करायचं आहे तर त्यासाठी आर्थिक बलवानता येणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वसामान्य लोकांतून जास्तीत जास्त उद्योजक कसे तयार होतील त्यासाठी MIDC जागा आहे त्या रिझर्वेशन ताबडतोब दिल्या पाहिजेत लोकांना, त्याही कमी किमतीत उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. टेंडरसुद्धा सर्वसामान्य माणसांना उपलब्ध करून दिली पाहिजे. टेंडरसुद्धा जी रचना केली आहे, जी रचनाच अशा प्रकारे केलेली आहे, या गोष्टी आजपर्यंत आमच्या पक्ष कधी बोलत नव्हते टेंडर सिस्टीम वगैरे, पण आम्हालाही बोलावं लागेल आता, कारण याचा लाभ सर्वसामान्यपणे आमच्यातल्या वर्गाला कोणालाही होताना दिसत नाही. आर्थिक परिस्थिती या बाबतीमध्ये कोणताही आता विचार केला जात नाही. केंद्र सरकारनं मॅन्डेटरी केलं आहे की 4% वस्तूची खरेदी ही मागासवर्गीय उद्योजकांकडून घेतली पाहिजे, ते केलं जात नाही, तेही राबवलं गेलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं रोजगार उपलब्ध होतील त्या रोजगार वाढीसाठी सरकारनं खुल्या हातानं मदत केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे रिपब्लिकन पक्षाचं. कारण रिपब्लिकन पक्ष हा सर्वसामान्य गरीब माणसांचं प्रतिनिधित्व करतो.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी हा रिपब्लिकन पक्ष अत्यंत जागरूक आहे. शेतकऱ्यांच्याही जास्त प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहेत, झालेल्या आहेत. आता एवढं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर या सरकारनं त्या बाबतीत अत्यंत लक्ष घातलं पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले आहेत असं आमचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांना आज पीक पाणी करणं परवडत नाही. मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला माहीत आहे, शेतामध्ये फक्त पैसा घातला जातो, पैसा काही त्यातून परत येत नाही. किमती अत्यंत कमी आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर रिपब्लिकन पक्षाची एक ठाम अशी भूमिका आम्ही घेणार आहोत. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्हाला लढा उभा करावा लागेल. त्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढा उभारला पाहिजे. आदिवासींचे काय प्रश्न, ते आदिवासीचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आता परवाचा जे एक रिपोर्ट आलेला आहे तुम्हाला सांगतो, बोगस आदिवासी म्हणून जवळजवळ 2 ते 3 हजार लोकांनी नोकऱ्या करून ते आज रिटायर झाले आहेत लोक. यांच्यावर फौजदारी कारवाई केल्या गेल्या पाहिजेत. असाच प्रकार शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा आहे. मागासवर्गीय जातीचे बोगस दाखले घेऊन लोकांनी सर्व्हिस केली, काही लोक रिटायर झालेत, तर यांच्या बाबतीमध्ये तपास करून रिटायर जरी झाले असेल त्यांनी जो हक्क मारला त्याबद्दल त्यांना दंड वसुलीसह त्यांनी आतापर्यंत मिळवलेले जे काय ते संपूर्ण वसूल केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर जात पडताळणीसाठी शेकडो प्रकरणं आज तुंबून पडलेली आहेत. आज आमच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घेताना फार मोठी अडचण तयार होते. मेडिकलला जायचं आहे, इंजिनिअरिंगला जायचं आहे, कुठल्या कोर्सला जायचं आहे, जात पडताळण्याचं वेळेवर मिळत नाही. 40 ते 50 हजार जात पडताळणी प्रकरणं अडकून पडले आहेत. आम्ही सर्व आमच्या जिल्हाध्यक्षांना आता सूचना देणार आहोत की या आठवड्यानंतर जर काही सुधारणा नाही झाली तर प्रत्येक जिल्हा कार्यालयावर आपण मोर्चे काढले पाहिजे या सर्व प्रश्नांसाठी, आणि त्याची आम्ही तयारी करत आहोत. रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे आमची अशी आग्रही मागणी आहे. त्याचबरोबर पक्षांतर्गत थोड्याशा आम्ही नवीन नेमणुका केलेल्या आहेत. आज ठाणा प्रदेश अध्यक्षपदी आमचे जुने जाणते कार्यकर्ते दलित पॅंथरपासून चळवळीत असले अण्णासाहेब रोकडे यांचे अध्यक्ष म्हणून ठाणा प्रदेशची निवड केली आहे. अण्णासाहेब जी का उठा उठा. त्याचबरोबर कार्याध्यक्ष म्हणून आमचे भिवंडीचे अध्यक्ष आहेत महेंद्र गायकवाड यांची कार्याध्यक्षपदी निवडणूक केली आहे.
सगळ्यांचा आभार, जिल्हाध्यक्षांचा, निरीक्षक सगळ्यांचा, पत्रकारांचा आभारी आहे.
त्याचबरोबर आमचे मावळते ठाणा प्रदेश अध्यक्ष बाळाराम गायकवाड यांची महाराष्ट्र प्रदेशात चिटणीस म्हणून नेमणूक करण्यात आली, निवड करण्यात आलेली आहे. यांचंही अभिनंदन.
ह्या तिघांवर ही आता ही मोठी जबाबदारी आम्ही सोपवली आहे येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भामध्ये. तर हे निश्चितपणे ते पार पाडण्याची खात्री आहे. बोला, विचार काय असेल.
आगामी महापालिका निवडणुकांबाबत पक्षाची भूमिका काय?
युतीच्या माध्यमातून 10% सत्तेचा वाटा आम्ही मागतो आहोत आणि या इलेक्शनमध्ये 10% जागा त्यांनी आम्हाला सोडण्याची आमची मागणी आहे. आणि जर समजा त्यांनी योग्य मान सन्मान नाही राखला तर आम्ही स्वतंत्रपणे इलेक्शन लढू.
तर किती उमेदवार उभे करणार?
10% ज्या त्या ठिकाणी समजा 230 आहेत नगरसेवक तर त्या 10% 20-25 जागा अशा नॉर्मली 10% आम्ही रेंज ठेवले थोडे कमी जास्त होईल ते. आणि काय काय पॉकेट्स असे तिथं आम्ही जास्त उभी करू शकतो. समजा उल्हासनगर आम्ही जास्त सीट उभ्या करू शकतो, कल्याणमध्ये जास्त उभ्या करू शकतो आम्ही. जिथे पॉकेट स्ट्रॉंग आहे तिथे आम्ही हे करू शकतो.
10% तुमची मागणी जर मान्य झाली तर तुम्ही स्वबळावर हे करणार आहे?
नॉर्मल हा लढणार निश्चितपणे, यावेळी लढणार आम्ही.
जे महायुती.
खुल्या वर्गात लढवणार यावेळी आम्ही. आरक्षितही लढवणार, खुल्या वर्गात लढवणार. आता रिपब्लिकन पक्षानं थोडं व्यापक भूमिका घेण्यात ठरवलं आहे. इतर पक्षामधले काही लोक जर आमच्याकडे येणार असतील चांगल्या जागेसाठी त्यांनाही आम्ही तिकीट देणार आहोत. इतर समाजातल्या लोकांनाही आम्ही प्राधान्य देणार आहोत, कारण आम्हाला हे माहीत आहे आणि निश्चितपणे एक हे आहे की कुठंतरी आपल्याला ब्रॉड किंवा एक व्यापक भूमिका घेतल्याशिवाय आपण सत्तेमध्ये येणार नाही. तसं पाहिलं तर रिपब्लिकन पक्षाचे व्यापक भूमिका आहे. आदिवासींनाही आम्ही आपलंच मानतो, बहुजन समाजाला आम्ही आपलंच मानतो, अल्पसंख्याकांना आपलंच मानतो. पण या लोकांच्या मध्ये जितक्या वेगानं हे जे विचार पसरले पाहिजेत, की ही फिलॉसॉफी गेली पाहिजे समतेची, याची स्वातंत्र्याची, ती जात नाही किंवा लोकांना समजत नाही. यासाठी आम्हाला थोडं वेगळ्या प्रकारे विचार करावा लागेल.
सर, परभणीला आता जो लॉंग मार्च निघणार आहे त्याच्यामध्ये रिपब्लिकन सामील होणार?
सामील आहे, सामील आहे निश्चितपणे. तो अन्याय आहे, अत्याचार आहे, त्यामुळं रिपब्लिकन पक्ष या ह्याच्यामध्ये मार्चमध्ये सामील आहे आणि सूर्यवंशाला न्याय मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर पोलिसांनी जे काही कृत्य 2-3 ठिकाणी केले आहेत, पोलिसांनी जर चुकीच्या गोष्टी केल्या आहेत त्या पोलिसांनी करू नये अशी आमच्या पक्षाची मागणी आहे.